पत्रकार परिषद एका रत्नागिरी जिल्ह्यातल्या महत्त्वपूर्ण विषयावर आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण रत्नागिरी जिल्ह्याच्या नियोजन मंडळातनं जे दोन उपक्रम नाविन्यपूर्ण राबवले, त्याची दखल Maharashtra राज्यातल्या अनेक जिल्ह्यांनी घेतलेली आहे. त्याच्यातला पहिला जो आपण प्रकल्प तयार केला तो सोलार सिस्टीम ही असली पाहिजे आणि त्याच्यामुळं ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटचं बिल हे निम्म्यावर येईल किंवा शून्यावर येईल, ही दक्षता आपण घेतली आणि DPCतनं दोन प्रकल्प आपण हे मंजूर केले. त्यातल्या एका प्रकल्पाचं काम सुरू आहे. एक प्रकल्प गोळपला होतोय आणि एक प्रकल्प गुहागर तालुक्यातल्या शृंगारतळीला होतो. नियोजन मंडळातनं दुसरा एक आपण जो अतिशय महत्त्वाचा आणि मोठा उपक्रम राबवला आणि ज्याची दखल नुसती राज्याच्या स्तरावर नाही तर देशाच्या पातळीवर घेतली गेली, तो म्हणजे टॅलेंट सर्च करून शेतकऱ्यांच्या मुलांना अमेरिकेला पाठवून नासाचं ज्ञान देणं. मागच्या वर्षी जी मुलं पाठवली होती त्याच्यापेक्षा दुप्पट मुलं यावर्षी आपण नासामध्ये पाठवली आणि Maharashtra मध्ये हा एक मोठा कार्यक्रम रत्नागिरी पॅटर्न म्हणून हा राबवला जातोय. त्याच्यामध्ये अनेक जिल्हे इन्क्लूड झालेले आहेत आणि अनेक राज्यातल्या मंत्र्यांनी मला फोन करून या पूर्ण उपक्रमाची माहिती घेऊन त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या जिल्ह्यामध्ये देखील हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आज आपण तिसरा एक कार्यक्रम रत्नागिरी जिल्ह्यातल्या 5वी ते 10वी, 11वी 12वी आणि 5वी ते 12वी असे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, विद्यार्थिनी जे आहेत त्यांच्यासाठी अहिल्याबाई होळकर पास योजना जी चालू आहे त्याच्यामधनं मोफत पास दिले जातात. परंतु हे मोफत पास देत असताना त्याच्या अर्जासाठी आणि आयडेंटिटी कार्डसाठी ST महामंडळ पैसे घेतं. तर आज आपण जिल्ह्यातल्या 70,580 ज्या मुली आहेत, मुलीच ना, त्यांचे फॉर्मचे पैसे आणि आयडेंटिटी कार्डचे पैसे मी ज्या संस्थेचा अध्यक्ष आहे त्या श्री रत्नागिरीच्या राजामार्फत करण्याचा Maharashtra तला पहिला निर्णय हा रत्नागिरीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्या पासचे आणि आयडेंटिटी कार्डचे जे पैसे आहेत, ज्या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना भुर्दंड पडतो, ते ST महामंडळानं घेऊ नये अशा स्पष्ट सूचना जिल्ह्याच्या स्तरावर मी दिलेल्या आहेत आणि त्याचे पैसे देखील या संस्थेमार्फत भरण्यात आलेले आहेत. आता याचा उपयोग काय होणार आहे? याचा उपयोग किती पैशाचं ते कार्ड आहे किंवा किती रुपयाचं ते कार्ड आहे आणि किती रुपयाचा तो फॉर्म आहे याच्यापेक्षा मुलांना मुलींना आणि त्यांच्या पालकांना जे ST ऑफिसमध्ये जाऊन रांगेत उभं राहून पैसे भरायला लागत होते आणि त्याच्यानंतर कार्ड मिळत होतं, ते कार्ड आता त्यांना थेट शाळेमध्ये देण्याचा निर्णय जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी घेतलेला आहे. आणि ही देखील मला असं वाटतं की Maharashtra तली पहिली योजना आहे जी मुलींसाठी आपण या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवतो आहे. काल अख्ख्या Maharashtra चं बजेट माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजींच्या सहकार्याने अजितदादांनी मांडलं आणि कालचं बजेट ऐकल्यानंतर विरोधकांच्या पायाखालची वाळू देखील सरकलेली आहे. आणि निकषात बसणारा महिला भगिनींना दरमहा 1500 रुपये देण्याचा निर्णय Maharashtra सरकारनं घेतलेला आहे. 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुलींसाठी लग्नाची जी योजना होती त्याच्यामध्ये 10,000वरून 25,000 ही वाढ करण्यात आलेली आहे. बचत गटाचा रिव्हॉल्विंग फंड जो 15,000 रुपये होता तो 30,000 रुपये करण्यात आलेला आहे. 17 शहरांमध्ये पिंक रिक्षा हा उपक्रम राबवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. महिलांना लखपती बनवण्यासाठी निर्णय शासनाने घेतला आहे. 25 लाख महिलांना यावर्षी लखपती बनवण्याचा निर्णय देखील सरकारनं घेतलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महिला, युवा आणि शेतकरी यांना सर्वसमावेशक असं कालचं बजेट होतं. शेतकऱ्यांचा 7.5 हॉर्सपॉवरपर्यंतचा जो पंप आहे, शेती पंप, त्याचं वीज बिल देखील माफ करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. युवा वर्गासाठी कार्यशाळा आणि स्टायपेंडची योजना 10,000ची सरकारनं आणलेली आहे, त्याच्यासाठी 14,000 कोटीची तरतूद केलेली आहे. महिलांसाठी 46,000 कोटीची तरतूद केलेली आहे. रिक्षांसाठी 80 कोटीची तरतूद केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना आश्वासन आम्ही दिलं होतं की त्यांच्यासाठी महामंडळ करू, ते महामंडळ देखील स्थापन झालेलं आहे. आजपर्यंतच्या इतिहासात अनेक वाऱ्या आपण बघितल्या असतील, वारीतले रथ आपण बघितले असतील, पण त्यांना शासनानं मदत केली असं आजपर्यंतच्या शासनाच्या इतिहासात कधी घडलेलं नाही. ते देखील 20,000 रुपये प्रत्येक रथाला देण्याचा निर्णय हा Maharashtra शासनाने घेतला आहे. त्याच्यामुळं कालचं बजेट हे शेतकऱ्यांचं, तरुणांचं, महिला भगिनींचं होतं. कापूस, सोयाबीन, दूध उत्पादक शेतकरी यांना देखील काल बजेटमधनं न्याय मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळं आमची सगळ्यांची आता खात्री झालेली आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आज जे आमचे विरोधक आहेत त्यांना पुढचे 25 वर्ष विरोधक म्हणूनच बसवतील.
बोला.
सर, महाविकास आघाडीच्या वतीने 175 ते 180 जागा विधानसभेला जिंकून येतील असा दावा करण्यात येतोय, आपल्याला काय वाटतं?
दावा करायला काय मी 288च्या 288 जिंकेन म्हणेल, पण ते जिंकल्या पाहिजेत ना. मुद्दा असा आहे की मुस्लिम बांधवांचा गैरसमज करून, दलित बांधवांचा गैरसमज करून जी मतं मिळवलेली आहेत, एक फेक नरेटिव्ह सेट करून, याच्यामुळं काही लोकांनाही मताची सूज झालेली आहे. विधानसभेला 180पेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचं सरकार पुन्हा Maharashtra मध्ये येणार हे निर्विवाद सत्य आहे.
साहेब, 1500 रुपयाची योजना आहे, त्यासाठी आता उत्पन्नाचे दाखले वगैरे सर्व जी प्रक्रिया आहे जुलैपासून आपण देणार आहे, कसं काय म्हणजे इतक्या लवकर कसं काय सगळं होईल?
आजच जिल्हाधिकाऱ्यांना मी सूचना केलेली आहे की युद्धपातळीवर ही आपल्याला राबवायची आहे आणि आपल्या लक्षामध्ये येईल की प्रत्येक जिल्ह्यामध्ये रिव्ह्यू घ्यायला आम्ही सकाळपासूनच सुरू केला आहे. माझ्याकडे जे 2 जिल्हे आहेत त्याचा सकाळी मी रिव्ह्यू घेतलेला आहे. ज्या तारखेला महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार हे सांगितलेलं आहे, त्याच तारखेला जमा होतो.
तर त्यांना उत्पन्नाचे दाखले देण्यासाठी
स्वतंत्र यंत्रणा आपण उभी करतोय.
ह्या बजेटमध्ये कोकणसाठी असं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे का?
नाही, आता 1500 रुपये जे महिलांना मिळणार आहेत ते कोकणातल्या पण मिळणार आहेत. त्याच्यानंतर 3 सिलेंडर जे मिळणार आहेत ते कोकणातल्या देखील महिलांना मिळणार आहेत. 7.5 हॉर्सपॉवरपर्यंतच्या पंपाचं वीज बिल जे माफ झालेलं आहे ते कोकणातले देखील त्याच्यामध्ये शेतकरी आहेत. त्याच्यामुळं कोकणाला देखील ह्या वैयक्तिक लाभाचा फायदा होणार आहे. रस्त्यांची कामं तर सुरू झालेली आहेत. बजेटमध्ये अनेक पैसे रस्त्यांना मिळालेले आहेत, नळपाणी योजनांना मिळालेले आहेत. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये जे खऱ्या अर्थानं Maharashtra चं आणि विशेषतः रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की आपल्याकडे ओशन युनिव्हर्सिटी पाहिजे, सागरी विद्यापीठ पाहिजे, ते सागरी विद्यापीठाची मान्यता देखील आपल्याला रत्नागिरीमध्ये मिळेल. लॉ कॉलेजची देखील मान्यता मिळेल. त्याच्यामुळं काही आचारसंहिता आहे, 4 तारखेपर्यंत मला बंधन आहेत, म्हणून सगळ्याच गोष्टी मी काही सांगत नाही, परंतु कोकणाला देखील या बजेटमध्ये प्रचंड झुकतं माप मिळालेलं आहे. ओके.
सर, उद्या पदवीधरचा निकाल आहे, काय अपेक्षित आहे?
पदवीधरच्या निकालामध्ये महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. ठीक आहे. Thank you.